उद्योजकांची संघटना असलेली अंबड इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चर असोसिएशनच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. अनुषंगाने भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयमाच्या वतीने रिक्रिएशन सेंटर अंबड येथे 31 मीटर भारतीय भव्य ध्वज उभारण्यात आला आहे. या ध्वजाचा उद्घाटन सोहळा 15 ऑगस्ट रोजी सकाळी 8:30 वाजता होणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन आयमाचे अध्यक्ष यांनी केले आहे.
या 15 ऑगस्टला 2024 आयमा रिक्रिएशन सेंटर इथे आम्ही आयमा थ्रू या सेंटरला एक 100 फुटी म्हणजे 31 मीटर मोठा नाशिकचा सगळ्यात मोठा असा एक ध्वज आम्ही इथे उभारणार आहोत. उद्या 8:30 वाजता आयमा रिक्रिएशनला आपण जास्तीत जास्त संख्येत सगळ्यांनी इथे यावं, आपल्या फॅमिली, फ्रेंड्स आणि मुलांना घेऊन इथे यावं. आणि हा जो एक वेगळा आम्ही जे एक असं एक इथे उपक्रम केला आहे आणि आपल्या एक भारताला एक 77 इयर्स कंप्लीट झाले इंडिपेंडन्सला आणि 78मध्ये पदार्पण करतो आहे, तर याच्यासाठी एक आपण इथे एक त्या अनुषंगाने जे इथे ध्वज उभारणार उद्या आम्ही हे हे करणार आहोत, तर त्याच्यासाठी सगळ्यांनी यावं याची अशी मी सगळ्यांना विनंती करतो.